shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. आणि 12 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा 19 डिसेंबरला असणार आहे. तसेच 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी 2024ची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा आणि सेवा करायची आणि अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आहे. त्यानंतर सूर्यदेवाला आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं. ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करत त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करत असतील, पूजेची मांडणी करत असतील, तर तुम्ही सकाळीच पूजेची मांडणीही करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. माता लक्ष्मीसोबत मार्गशीर्षच्या गुरुवारी अन्नपूर्णा देवीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीचे देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरी जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णाच्या रूपाने धन धान्याची संपन्नता व्हावी. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करायची आहे. आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तिच्यावर 11 पळी पाणी हे आपल्याला अर्पण करायचं. पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 पाळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आणि त्या तामणामध्ये आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये 4 बिंदू तसेच त्याच्या दोन्ही कडेला 2-2 रेषा ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला द्यायची आहेत, कारण स्वास्तिकच्या त्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा मानलं जातं. आता ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. त्यानंतर जी वस्तू अन्नपूर्णा देवीला आपल्याला अर्पण करायची ते म्हणजे तांदूळ. तर आपल्याला एक वाटीभर तांदूळ हे घ्यायचे आहेत. अर्थात काय, तर आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदळाने अर्चन हे करायचं आहे. हे अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच आपलं मधलं बोट आणि करंगळी शेजारीचे जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या 3 बोटाने आपल्याला अर्चन हे करायचे. ह्या मुद्रेला मृगी मुद्रा असं म्हटलं जातं. आता हे अर्चन तुम्ही देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यावर अर्चन केलं तरीही चालणार आहे.
प्रत्येक वेळी तुम्ही तांदळाचं अर्चन करत असतील तेव्हा तुम्हाला निरंतर ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हे तांदूळ तुम्हाला कितपर्यंत अर्पण करायचे, तर जिथपर्यंत हे तांदूळ अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत तुम्हाला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आता हे तांदळाचं अर्चन जे आहे तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो. तर आपली जो ओटा असतो तिथेच तुम्ही देवीची स्थापनाही करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजा करा आणि त्यानंतर तुम्हाला ते तामण तिकडनं उचलायचं आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अन्नपूर्णा देवीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची तसेच एक लवंग आणि 7 अखंड तांदळाचे दाणेसुद्धा टाकायचे आहेत.
असा हा इच्छापूर्ती दिवा जो आहे तो आपल्याला अन्नपूर्णा देवीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्याच्यामध्ये तूप टाका आणि तो प्रज्वलित करा. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला आपल्याला तांदळामध्येच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे आणि देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळातनं बाहेर करायचं आहे. पुन्हा एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला ठेवून पुन्हा तिला देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे.
त्यानंतर उरलेले जे तांदूळ आहेत त्याच्यातले थोडेसे तांदूळ जे आहेत ते आपल्याला आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण त्या तांदळावर आपण सेवा केलेली आहेत आणि त्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेची कृपाही होत असते. आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते तांदूळ खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा मातेची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.